नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गुरुजींचे ठरले, उद्यापासून कंत्राटी भरती रद्द करा यासह विविध मागण्यांसाठी तीन टप्प्यात आंदोलन करणार. महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटना शिक्षकांच्या विविध मागण्यांबाबत तीन टप्प्यात आंदोलन करणार आहेत. पंधरा मार्च पाच सप्टेंबर चे शासन निर्णय रद्द करणे, विद्यार्थी आधार कार्ड आधारित संच मान्यता धोरण रद्द करणे, विद्यार्थी गणवेश अविलंब मिळावेत, पाठ्यपुस्तके तातडीने पुरवावीत व पाठ्यपुस्तकांना कोरी पाने न देता स्वतंत्र स्वाध्याय पुस्तिका द्याव्यात, शैक्षणिक अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात दुरुस्ती करणे, जिल्हा परिषद शिक्षकांना मुख्यालयी निवासाची सक्ती रद्द करणे, दहा वीस तीस सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करणे, सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी देणे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्व जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषद शिक्षकांना एकोणीसशे ब्याऐंशीची पेन्शन आदेश निर्गमित करणे, अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना टीईटी अनिवार्यता शासन निर्णय रद्द करणे, अशा विविध मागण्यांसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी तीन टप्प्यातील आंदोलनात सहभागी होऊन आंदोलन यशस्वी करावे असे आवाहन सांगली जिल्हा अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र प्रमुख चंद्रशेखर क्षीरसागर व जिल्हा सरचिटणीस अमोल जाधव, कार्याध्यक्ष रामराम पाटील, कोषाध्यक्ष मुश्ताक मोमीन यांनी केलं आहे.
नमस्कार, मी चंद्रशेखर क्षीरसागर. अ, मी सांगली जिल्हा प्रहार शिक्षक संघटनेचा जिल्हाध्यक्ष तथा अ, प्रहार शिक्षक संघटनेत आम्ही पश्चिम महाराष्ट्र म्हणून का पश्चिम महाराष्ट्र प्रमुख म्हणून काम करतोय. अ, आमचे संस्थापक माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमचे राज्याध्यक्ष माननीय संतोषजी राजगुरू यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतोय. खरं म्हणजे गेले बरेच वर्ष झालं अ, महाड सरकार अ, शिक्षकांच्या अ, विविध प्रश्नांकडं आणि शिक्षणाच्या विविध घट अ, शिक्षणाच्या विविध अ, बाबीकडं दुर्लक्ष करते असं वाटतंय. त्यामुळं शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रहार शिक्षक संघटना आणि इतर सर्व संघटना यांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. सहित विविध अशा प्रश्नाच्या विरुद्ध आम्ही अ, तीन टप्प्यामध्ये आंदोलन करणार आहोत. अ, बुधवारपासून आम्ही सर्वजण सर्व शिक्षक, महाराष्ट्रातील सर्व शिक्षक शिक्षक संघटना काळ्या फितून लावून काम करणार आहे. पंचवीस तारखेला सर्व शिक्षक सामूहिक रजा काढून अ, या अ, ज्या अशैक्षणिक कामं शिक्षकांचे होणारा अन्याय याविरुद्ध अ सर्वजण सामूहिक रजा काढून आम्ही त्या संदर्भात माननीय अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन देणार आहोत. मी पुन्हा एकदा सर्व शिक्षकांच्या वतीनं सरकारला विनंती करतोय की आम्हाला शिकवू द्या.